सोलापूर शहरातील शेळगी परिसरात रात्रीचा फायदा घेत कामावरून घरी निघालेल्या व्यक्तीला भर रस्त्यात अडवून मारहाण करून लुटणाऱ्या सराईत गुन्हेगाराला गुन्हे शाखा पोलिसांनी 24 तासाच्या आत गजाआड केले आहे. नितीन भोसले, वय 28, राहणार संगमनगर, जुना विडी घरकुल, सोलापूर असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याच्याकडून चोरी केलेला एकूण 83,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. बिराजदार शेळगी येथे भोसले याने मुरारी सागर हायस्कूल, मित्रनगर या ठिकाणी शुक्रवारी आरोपी नितीन याने महापालिका कर्मचारी प्रवीण यास मारहाण करून त्याच्या खिशातील 1700 रुपये जबरीने काढून घेतले. तसेच मोबाईल घेऊन त्यातील फोन पे अकाउंटवरून 8000 रुपये आरोपीने स्वतःच्या अकाउंटवरून ट्रान्सफर करून घेतले होते. याबाबत जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक व पथकाला गुन्ह्यातील आरोपी नितीन भोसले हा विडी घरकुल येथील एका घरासमोर बसल्याची माहिती मिळाली. त्यांनी सापळा रचून त्याला अटक केली. त्याच्याकडून मोबाईल, मोटारसायकलीसह एकूण 83,700 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक, पोलीस अंमलदार अंकुश भोसले, शैलेश बुगड, राजकुमार वाघमारे, अभिजित वाघुडे यांनी केली आहे.